टाकरखेडा मोरे ग्रामस्थांचा रस्त्याकरिता ग्रामपंचायतीला वेठीस धरल्याचं पाहायला मिळते. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाणारी टाकरखेडा मोरे या गावाची ओळख आहे, परंतु ग्रामपंचायत सचिव, सरपंच यांचे या गावाकडे दुर्लक्ष असल्याचे ग्रामस्थांचे मत आहे. गेल्या अनेक दिवसापासून टाकरखेडा मोरे येथील अमृतनगर या परिसरात रस्ता नसल्याने नागरिकांना चिखलातून प्रवास करावा लागतो. या नगरामध्ये विनापरवाना जीवन प्राधिकरण विभागाच्या ठेकेदाराने पाईपलाईन खोदून टाकल्याने हा परिसर चिखलमय झाला. येथील राहणाऱ्या नागरिकांनी अनेक वेळा तहसीलदार, गटविकास अधिकारी, सचिव तथा संबंधित प्रशासनाला रस्ता करून देण्याची मागणी केली होती, परंतु याकडे प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे चित्र इथे पाहायला मिळते.
सांगा.
आम्हाला गावात अजिबात जाता येत नाही. आम्हाला नाल्यातला रस्ता पाहिजे. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी गावात जावं लागते आम्हाला.
हा, तुम्ही सांगा ताई.
आम्हाला रस्ता पाहिजे.
किती दिवस झाले रस्त्याची मागणी चालू आहे?
पाच वर्ष.
हा, तुम्हाला कोणती समस्या आहे?
आम्हाला जाता येत नाही, अमृतनगरमध्ये रस्ता पाहिजे.
आम्हाला आमच्या घरापर्यंत पाहिजे.
किती दिवस झाले तुम्ही मागणी करत आहे रस्त्याची?
पाच
अशा अनेक प्रकारच्या समस्या घेऊन ग्रामपंचायत टाकरखेडा मोरे येथे महिला पन्नास महिला.
पन्नास महिला
नालीचं पायाचं पाणी आमच्या घरात घुसलं, नाली अजिबात नाही, लाईट नाही आहे. हे सर- हे ग्रामपंचायत काय करते?
आता पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे हा रस्ता अत्यंत खराब झाला आहे आणि या रस्त्याने महिलांना, लहान मुलांना व शाळकरी विद्यार्थ्यांना जाणं येणं कठीण झाल्याचे दिसते. आज ग्रामस्थांनी आक्रोश करत ग्रामपंचायत कार्यालयातील सचिवाला घेराव घालून रस्ता करून देण्याची मागणी केली आहे. सर्व महिला पुरुष घोषणा देत प्रशासनाचा निषेध केला आहे.
Maharashtra Star Newz one bureau Premdas Tayde, Melghat.